रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. शुकसनकादिकी उभारिला बाहो, परिक्षिती लाहो दिसा साता. उठा उठी करी स्मरणांचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायण. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर, प्रेमाची आवडी लोभापूर. हा संत तुकोबारायांचा अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर असा अभंग आहे. यावर आपण आता चर्चा करूयात. त्या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पहा. शुकसनकादिकी उभारिला बाहो, परिक्षिती लाहो दिसा साता. शुक आणि सनकादिक यांनी आपले बाहू वर करून सांगितलं की हे जन हो, परीक्षित राजाने जसं 7 दिवसामध्ये कृष्णलीलांचं श्रवण करून, कृष्णाचा धावा करून आपले शेवटचे 7 दिवस अतिशय आनंदामध्ये घालवले, मृत्यूची भीती त्याची गेली. त्याचबरोबर परलोक जर असेल तर त्यामध्ये सुद्धा त्याने परलोक चांगला व्हावा, हे लोकामध्ये तर चांगलं व्हावंच, त्याप्रमाणे परलोकामध्ये मृत्यूनंतर सुद्धा चांगली गती मिळावी आणि त्याला ती मिळाली. आणि किती दिवसामध्ये? 7 दिवसामध्ये. या शेवटच्या 7 दिवसामध्ये शुकदेवांच्या वाणीमधून या परीक्षित राजाने भागवताचं, कृष्णलीलांचं श्रवण केलं. भागवतामध्ये काय कृष्णलीला आहेत. आता हे शुकदेव कोण आहेत? तर शुकदेव म्हणजे ज्यांनी महाभारत लिहिलं त्या व्यास मुनींचे पुत्र शुक. त्यानंतर सनकादिक कोण? तर सनकादिक म्हणजे ब्रह्मदेवाचे हे पुत्र आहेत सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार. सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार. आणि या सनकादिकांना वैष्णव परंपरेमध्ये महत्त्वाचं असं स्थान आहे. शुकमुनी हे आद्य भागवतकार आहेत, भागवताचे प्रमुख वक्ते आहेत आणि यांनीच परीक्षित राजाला 7 दिवसपर्यंत भागवत सांगितलं त्याच्या शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या 7 दिवसामध्ये. ते सांगतोस मी परीक्षिताबद्दल. आता राजा परीक्षित, परीक्षित राजा कोण? तर परीक्षित राजा हा आहे अर्जुनाचा नातू. अर्जुन तिसरा पांडव, युधिष्ठिर भीम आणि 3 नंबरवर अर्जुन, चौथा पाचवा नकुल सहदेव. त्या अर्जुनचा, या अर्जुनाचा नातू जो आहे तो परीक्षित. मग परीक्षित कोणाचा मुलगा, तर अभिमन्यू आणि उत्तरा यांचा मुलगा परीक्षित. अभिमन्यू, तोच अभिमन्यू जो चक्रव्यूहामध्ये प्रवेश करू शकला, शत्रू सैन्याची त्याने दानादान केली, परंतु बाहेर कसं निघायचं त्याला माहीत नव्हतं, तोच अभिमन्यू. या अभिमन्यू आणि उत्तरेचा पुत्र म्हणजे परीक्षित राजा. पांडवानंतर परीक्षित राजा गादीवर बसला. राजा परीक्षिताचं राज्य आलं. आणि हा जो परीक्षित आहे, या परीक्षिताच्या काळामध्ये सर्व लोक सुखी होते असं म्हणतात. राजा लोकांना शिकारीची आवड होती. परीक्षित सुद्धा एक दिवस शिकारीसाठी गेला आणि शिकारीसाठी गेल्यानंतर मग तो शिकारीच्या मागे धावत असताना सैन्य आणि याची ताटातूट झाली. काही सैन्य अगदी थोडके त्याच्यासोबत होते आणि जंगलामध्ये फिरत असताना तहान लागली. मग तहान भागवण्यासाठी परीक्षित राजा शोधायला लागला पाणी कुठे मिळेल, तर तिथे एक ऋषीचा आश्रम दिसला. ते होते शमक ऋषी. शमक ऋषीच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर पाहतो तर काय, शमक ऋषी ध्यानस्थ बसलेले. आता हा राजाला आवाज दिले, ऋषी उठले नाहीत ध्यानामधून. तिथे एक साप मरून पडलेला होता. या परीक्षितानं तो साप उचलला आणि शमक ऋषीच्या गळ्यात टाकला. आता झालं काय, तेवढ्यामध्ये शृंगी नावाचे जे पुत्र आहेत, शृंगी ऋषी, तेही ऋषीच होते, तपस्वी होते. ते या शमक ऋषीचे पुत्र होते. शृंगी ऋषी तिथे आले. शमक ऋषीचा मुलगा तिथे आला. त्यानं पाहिलं की आपल्या वडिलांच्या गळ्यात त्यानं मेलेला साप टाकला. यांनी तडक शाप दिला त्याला आणि शाप असा दिला की हे राजा, तू कोणी अस, किती मोठा अस, आजपासून 7व्या दिवशी तुला तक्षक नाग चावेल आणि त्यामध्ये तुझा मृत्यू होईल. राजाच्या लक्षात आलं की आपलं चुकलेलं आहे. राजानं त्याचे पाय धरले. तेवढ्यात शमक ऋषी सुद्धा म्हणजे तपश्चर्येमधून बाहेर आले आणि त्यांनी पाहिलं काय झालं, घडलेला प्रकार त्यांना समजला. ते म्हणाले, हे राजा, मी आता दिलेला शाप तर मागं घेऊ शकत नाही, याचा परिणाम होणारच आणि विधिलिखितच आहे. तुझं आयुष्य 7च दिवसाचं आहे आजपासून तसंही राहिलेलं, ते कोणीही टाळू शकत नाही. तुझं आयुष्य तेवढंच राहिलेलं आहे, फक्त निमित्त त्या साफ होईल. मग परीक्षित राजाला असं वाटलं की आता 7 दिवस, मृत्यू आपला 7 दिवसाला आहे.
हे समजल्यानंतर जसं उदाहरणार्थ एखादा आजार झाला आणि त्या आजाराचा शेवट मृत्यू आहे असं जर वाटलं तर माणसाचं खाणंपिणं आपोआप सुटते आणि तो म्हणजे नैसर्गिक मृत्यू येण्याच्या अगोदर धापीनच मरतो. जसं कोरोनामध्ये काही लोक कोरोना झाला म्हटल्यानंच फक्त गळाठून गेले होते. त्याचबरोबर आजही एक आजार असा आहे जो कॅन्सर. या कॅन्सरचं नाव जरी ऐकलं तरी थरकाप सुटतो आणि कॅन्सर झाला म्हटलं की हिंमत जर कमी पडली तर तो माणूस कॅन्सरमधून बरा होणं शक्य नसते. मग 7 दिवसामध्ये मृत्यू आहे. परीक्षित राजाला वाटलं आता काय करायचं, म्हणून परीक्षित राजा त्यांच्या गुरुकडे गेला आणि त्यांनी विचारलं की काय करू. गुरूंनी सांगितलं की हे राजा, तू असं कर, तू आता भागवताचं श्रवण कर, कृष्णलीला श्रवण कर, म्हणजे तुझे 7 दिवस आहेत हे सुद्धा चांगले जातील आणि तुझ्या मनाला शांती समाधान मिळेल. मग भागवत कोणाकडून ऐकायचं तर महाभारतकार व्यासमुनी यांचे पुत्र शुकदेव यांच्या मुखातून भागवत ऐक. मग शुकदेवांना निमंत्रित केलं, शुकमुनींनी मान्य केलं आणि या परीक्षित राजाला भागवत कथन केलं. सतत 7 दिवस, 7व्या दिवशी तक्षक नागात आला. काचेमध्ये राहिला होता परीक्षित राजा, शक्यतोवर तक्षक नाग येऊ नये, तरी सुद्धा खाण्याचे जे फळं आहेत त्या फळामध्ये, त्या टोकरीमध्ये हा नाग आला, कोणत्या मार्गाने का आला, आणि ते फळ याच्याजवळ दिल्यानंतर खाण्यासाठी जसं फळ घेतलं तसं तक्षक त्या टोकरीमध्ये होताच, त्यानं याला चावा घेतला आणि परीक्षिताचा मृत्यू झाला. परीक्षिताचा मुलगा जन्मेजय, त्यानं पुढे सर्पयज्ञ वगैरे केला. ती कथा एखाद्या वेळेला पाहू, जन्मेजयाबद्दलची, मनसादेवी वगैरे त्यामध्ये आहे उल्लेख, ते नंतरच्या भागामध्ये एखाद्या वेळेला पाहूच. तेव्हा असा हा परीक्षित राजा आहे. परीक्षित राजा यानं कृष्णलीलेचं श्रवण केलं आणि त्याच्या मनाला शांतता लाभली, त्याचा इहलोक आणि परलोक हा चांगला झाला. आणि किती दिवसामध्ये, फक्त 7 दिवसामध्ये, असं तुकोबाराय म्हणतात. पुढच्या चरणामध्ये म्हणतात, उठा उठी करी स्मरणाचा धावा, धावत धरवत देवा नाही धीर. आणि म्हणून हे जन हो, काय करा तर ईश्वराचा धावा करा, ईश्वराचं स्मरण करा. उठता बसता प्रत्येक वेळेला, कोणत्याही वेळेला ईश्वराचं स्मरण हे करत राहा. जसा वेळ मिळेल तशी भगवत भक्ती करत राहा आणि त्यामुळे मग तुमच्या रक्षणासाठी ईश्वर धावत येईल.
या परीक्षिताच्या बाबतीमध्ये एक अजून सांगता येईल की परीक्षिताच्या राज्याच्या काळामध्येच कलियुग सुरू झाला आणि कलियुगाने विचारलं की हे राजा, मी कुठे राहू? त्यानं सांगितलं, तू एक काम कर, सुवर्णामध्ये राहा, सोन्यामध्ये राहा, त्यानंतर मद्य वगैरे यायच्या त्या मद्यामध्ये राहा. आणि मग हा जो कली आहे हा कली त्यामध्ये राहिला. धन संपत्तीसाठी सर्वात जास्त भांडणं या कलियुगामध्ये होत असतात हे आपल्याला माहिती आहे. नाते गोते काय कसं कोणीच काही पाहत नाही आणि भांडत असतात. तेव्हा या कलियुगाची सुरुवात परीक्षितापासून झाली. पूर्वी ईश्वर सतत स्वतः धावून यायचा आणि भगवंताचं रक्षण करायचं, आजही येतो. परंतु जे भोगायचं आहे आपल्याला ते भोगावं लागतेच. ईश्वर भक्ती कशासाठी करायची? तर ईश्वर भक्ती करायची आपल्या मनाच्या शांतीसाठी, मनाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी. आपल्यावरचे संकट हे आपल्यालाच म्हणजे निस्तरावं लागतात, आपले कामं आपल्यालाच करावं लागतील. परंतु हे कामं सुरळीत पार पडावे, आपलं मन शांत राहावं कार्य करत असताना, लहान सहान गोष्टींनी किंवा मोठमोठ्या गोष्टी, काही मोठे संकट आपल्यावर येतात, त्या संकटांमध्ये आपला धीर सुटू नये यासाठी ईश्वर भक्ती ही करणं महत्त्वाची आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की हे जन हो, उठता बसता सर्व कर्म करत असताना ईश्वराचं नाव घ्या, नामस्मरण करा, उठा उठा उठी करा, स्मरणाचा धावा, स्मरण करत राहा, त्याचा धावा करत राहा. आणि असं जर केलं तर भगवंताला सुद्धा तुम्हाला तुमची भेट घेण्याची घाई होईल, त्याला सुद्धा धीर निघणार नाही, माझ्या भक्ताला कधी भेटतो असं होईल. त्वरा झाली गरुडा टाकियेले मागे, द्रौपदीच्या लागे नारायण. आता या ठिकाणी अजून एक सांगतात तुकाराम महाराज की द्रौपदीनं भगवान श्रीकृष्णाचा आर्तपणे धावा केला, अगदी मनापासून धावा केला. कधी केला? हा कधीचा प्रसंग आहे? तर द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा प्रसंग आहे. द्रौपदीचे वस्त्र जेव्हा ओढल्या जात होते भर सभेमध्ये कौरवांकडून, तेव्हा द्रौपदीनं भगवान श्रीकृष्णाचा धावा केला. तिथे 5 पती बसलेले होते तिचे, ते काहीच करू शकले नाही, त्यांचे हात बांधलेले होते असं म्हटलं चालते, कर्तव्यानं म्हणा किंवा वचनानं म्हणा.
एवढे शूरवीर असून एका ठिकाणी बसले राहते, फक्त पाहत होते. भीष्मासारखे शूरवीर सुद्धा पाहत होते. म्हणून मग द्रौपदीनं भगवान श्रीकृष्णाचा धावा केला, हे भगवंता, आता तुझ्याशिवाय माझं कोणीच रक्षण करू शकत नाही. आणि मग कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्णानं वस्त्र पुरवले. धावत आला गरुड, खूप वेगानं उडणारा प्राणी आहे, ते वाहन आहे भगवान विष्णूचं, भगवान कृष्णाचं. त्या गरुडालाही मागे टाकलं. एवढ्या जलद चालणाऱ्या गरुडाने या द्रौपदीच्या रक्षणासाठी धावून आला, तिला वस्त्र पुरवली आणि तिच्या लज्जेचं रक्षण केलं, असं संत तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. तुकाराम महाराज म्हणतात, हे म्हणूनच हे जन हो, ईश्वराची भक्ती करा. आजपासूनच देवाच्या नामस्मरणाला लागा आणि असं जर तुम्ही केलं तर ईश्वराला सुद्धा प्रेम आवडते. देव प्रेमाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, तो सुद्धा तुम्हाला नक्कीच जवळ करेल आणि तुमच्यावरचं संकट दूर करण्याचा प्रयत्न करेल, असं संत तुकोबाराय म्हणतात. आणि मी अगोदरच सांगितलं त्याप्रमाणे देवानं संकट जरी दूर केलं नाही तरी तुमचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मात्र तो नक्कीच सहाय्य करतो, ईश्वर भक्ती सहाय्य करते. त्यामध्ये आपण कुठेतरी गुंतून राहतो आणि आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहते. आणि मानसिक आरोग्य चांगलं जर राहिलं तर शारीरिक आरोग्यसुद्धा चांगलं राहते आणि जगण्याचं बळ मिळते. खूप संकट असतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या परीनं ज्याच्या त्याच्यावर संकट असतातच. माणूस मोठा असो लहान असो, त्याच्या त्याच्या परीनं त्याच्यावर ते संकट असतातच. लहान असेल तर लहान गोष्टी असतील संकटाच्या, त्याला म्हणजे खूप मोठ्या माणसाला त्याचं संकट काहीच वाटणार नाही, परंतु त्याच्यासाठी ते खूप मोठं असते. त्या संकट जरी देवाने प्रत्यक्ष येऊन निवारण केलं नाही तरीसुद्धा या ईश्वर भक्तीमुळे त्याला त्या संकटामधून तरुण निघण्याचा मार्ग सापडतो आणि संकट काळामध्ये त्याचं मानसिक आरोग्य चांगलं राहते. यासाठी ईश्वर भक्ती आवश्यक आहे. ईश्वर भक्ती आवश्यक आहे याचा अर्थ तुम्ही फक्त देवपूजा करत राहा असं म्हणायचं नाही. तुकाराम महाराजांनी तसं कधीच केलं नाही आणि महाराजांना सुद्धा तसं म्हणायचं नाही. महाराजांचं दुकान होतं, त्यानंतर शेती होती. सुरुवातीला तर घरची सावकारी होती, परंतु त्यांनी ते सर्व कर्ज माफ केलं होतं. सावकारीचे जे वह्या आहेत त्या नदीमध्ये बुडवून टाकले होते आणि त्यांच्या हिश्श्याचे जे कर्जदार होते ते नील केले होते. कर्जमाफी देणारे पहिले तुकाराम महाराज आहेत, संत शिरोमणी तुकाराम महाराज. त्यांनी पहिली कर्जमाफी दिली होती शेतकऱ्यांना आणि त्यांच्या गावातल्या लोकांना, देहूकरांना. असे थोर संत. आणि ते सांगतात, त्यांनी हे अनुभवाचे बोल सांगितलेलं आहे. तुकाराम महाराजांना कमी त्रास नाही झाला जीवनामध्ये, आपल्याला माहिती आहे. त्या तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. तुकाराम महाराज म्हणतात की देवाचा धावा करण्याची तातडी करा, घाई करा, देवाला सुद्धा मग तुम्ही आवडायला लागाल, देवाला सुद्धा तुमचा विषयी लोभ निर्माण होईल, ईश्वर तुमचं रक्षण करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा असा अतिशय सुंदर असा अभंग संत तुकाराम महाराजांचा आपण आज पाहिला. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. अभंग असा आहे पहा. शुकसनकादिकीं उभारिला बाहो, परिक्षिती लाहो दिसा साता. उठा उठी करी स्मरणांचा धावा, उठा उठी करी स्मरणांचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. द्रौपदीसाठी नारायण हे धावत आले गरुडाला मागे टाकून. तुका म्हणे करी बहुत तातडी, तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर, प्रेमाची आवडी लोभापूर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. योग्य असेल ते घ्या, चुकलं असेल तर क्षमा करा आणि माझं चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल.